दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik रोड परिसरातील वडनेर धुमाळा भागात पुन्हा एकदा बिबट्या वन विभागाच्या पिंजऱ्यात अडकलाय. आठवडाभरात ही दुसरी घटना घडली असून परिसरात मोठी चर्चा रंगली आहे. काही दिवसांपूर्वी या भागात बिबट्याचा वावर वाढल्याने नागरिकांनी वारंवार तक्रारी करूनही कारवाई झाली नव्हती. दुर्दैवाने या काळात तीन वर्षे आयुष भगत या बालकाचा बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झाला होता. या घटनेनंतर नगरसेवक केशव पोरजे आणि ग्रामस्थांनी वन विभागाच्या कार्यालयावर धडक देत तातडीने कारवाईची मागणी केली. त्यानंतर वन विभागाने परिसरात तब्बल बारा पिंजरे लावले. या प्रयत्नांना यश येत अखेर नरभक्षक बिबट्या पिंजऱ्यात अडकला आणि पंचवीस ऑगस्ट रोजी सकाळी नऊ वाजण्याच्या सुमारास दुसऱ्यांदा आणखी एक बिबट्या जाळ्यात अडकला. या घटनेमुळे नागरिकांनी दिलासा व्यक्त केला असून वन विभागाचे आभार मानले जात आहेत. संपूर्ण परिसरात अजूनही बारा पिंजरे लावण्यात आले असल्याने भविष्यात आणखी बिबटी अडकण्याची शक्यता व्यक्त केली जाते. दिनेश पगारे, दक्ष न्यूज, nashik.